कुंभमेळा किंवा महाकुंभमेळा म्हणजे काय? सध्या आपण महाकुंभ हा मेळा भारतातील प्रयागराज येथे चालू आहे, त्याबद्दल आपण ऐकतच आहोत. पण नेमका हा कुंभमेळा किंवा महाकुंभमेळा कशा प्रकारे आणि केव्हापासून साजरा करतात? तर एका ठराविक आवर्तन काळानुसार पवित्र नद्यांचा ज्या ठिकाणी तीर्थक्षेत्री हा संगम भरतो, पवित्र नद्यांचा संगम जिथं असतो अशा तीर्थक्षेत्री भरणारा हा हिंदू भाविकांचा एक मेळा असतो. जगातला फार मोठा मेळा म्हणून देखील याच्याकडे ओळखले जाते. विशेष म्हणजे हा अशा प्रकारचा मेळावा असतो की या ठिकाणी कोणालाही कसल्याच प्रकारचं एक औपचारिक निमंत्रण दिलेलं नसतं, तरी देखील गर्दी मात्र प्रचंड प्रमाणामध्ये असते. कारण त्या प्रत्येक भाविकांची तिथे जाऊन शाही स्नान करण्यासाठी किंवा पवित्र नद्यांच्या संगमामध्ये स्नान करण्यासाठी ही त्यांची भक्ती असते. तीन वर्षांनी एकदा प्रयागराज, उज्जैन, नाशिक आणि हरिद्वार या ठिकाणी हा कुंभमेळा भरत असतो. दर सहा वर्षांनी हरिद्वार आणि प्रयागराज येथे अर्ध कुंभमेळा हा भरत असतो. असे बारा पूर्ण कुंभमेळ्यानंतर तब्बल एकशे चौवेचाळीस वर्षानंतर प्रयागराज येथे महाकुंभमेळा भरतो आणि सध्याचा प्रयागराज येथील हा एकशे चौवेचाळीस वर्षानंतर भरणारा महाकुंभमेळा असल्यामुळं याला विशेष महत्त्व आहे. इथे शाही स्नानाला महत्त्व असतं. शाही शाही स्नान म्हणजे काय, तर एखाद्या नदीला एखाद्या विशिष्ट मुहूर्तावर स्नान करणे आणि तीर्थक्षेत्राच्या संगमावर नदीवर स्नान करणे, सूर्याला अर्घ्य देणे, नदीची पूजा करणे या गोष्टींचा समावेश होत असतो. यामागची कथा अशी आहे की जेव्हा देव आणि असुर यांच्यामध्ये समुद्रमंथन झालं होतं, त्यावेळेस समुद्रमंथनामधून अमृत कलश घेऊन जाताना हे चार थेंब ज्या ठिकाणी पडले होते त्या ठिकाणी निश्चित प्र त्या त्या ठिकाणी उज्जैन, नाशिक, प्रयाग आणि हरिद्वार येथे हा कुंभमेळा भरत असतो. जेव्हा समुद्रमंथन झालं तेव्हा समुद्रमंथनाचा उद्देश काय असावा? समुद्रमंथन झाल्यानंतर मंदराचल पर्वत आणि वासुकीनाग यांचा मिळून ह्यांचा वापर करून समुद्रमंथन करण्यात आलं. परंतु हे समुद्रमंथन करायचा उद्देश काय, तर कोणत्याही गोष्टीचं मंथन केलं तर त्याच्यामधून काही चांगल्या आणि वाईट गोष्टी निघतात. तर आपण वाईट गोष्टी फेकून दिल्या पाहिजेत आणि चांगल्या गोष्टींचा स्वीकार केला पाहिजे असा याचा अर्थ होतो. समुद्रमंथनामध्ये कालकूट विष अगोदर निघालं. कसं असतं, जेव्हा आपण कोणत्याही गोष्टीचं मंथन करतो त्याच्यामधून सुरुवातीला काही वाईटच गोष्टी बाहेर पडतात, तर त्या वाईट गोष्टी ह्या आपण सोडून दिल्या पाहिजेत. भगवान शंकरांनी हे कालकूट विष ग्रहण केलं आणि ते त्याच्या कंठामध्ये साठवून ठेवलं, कंठाच्या खाली उतरू दिलं नाही, म्हणून त्यांचा कंठ निळा झाला विषाच्या प्रभावामुळं आणि म्हणून भगवान शंकरांना निळकंठ नाम असं देखील त्यांचं निळकंठ नाव आहे.
त्यानंतर कामधेनू गाय निघाली. कामधेनू म्हणजे इच्छापूर्ती करणारी अशी पवित्र अशी गाय. जेव्हा आपण मंथन करतो, विचार विनिमय करतो, त्यावेळेस आपल्यामध्ये चांगल्या देखील गोष्टी येतात. अशी कामधेनू गाय ही ऋषींनी ठेवून घेतली. त्यानंतर उच्चैःश्रवा घोडा निघाला. हा घोडा म्हणजे मनाच्या गतीपेक्षा जोरात पळत असतो किंवा मनाच्या गतीसारखा पळतो. आपलं मन देखील असंच भरकटत जातं. त्यामुळे वेळोवेळी मंथन करून आपण चुकत आहोत का, मना आपल्या वेगामध्ये, मनाच्या वेगावर आपला कंट्रोल आहे का, निश्चित प्रकारे आपण मनाच्या वेगाला नियंत्रित करू शकतो का, हे बघितलं पाहिजे. हा घोडा राक्षसांचा राजा बली याने ठेवून घेतला. त्यानंतर ऐरावत हत्ती निघाला. म्हणजे मंथन केल्यानंतर आपल्याला काही दिव्य अशी शक्ती देखील मिळू शकते जी आपल्यामध्ये सुप्त असते. त्या गोष्टीचा, त्या शक्तीचा आपल्याला जाण नसते आणि अशा प्रकारची शक्ती जेव्हा समोर येते तेव्हा तिचा बलाढ्य शक्तीचा वापर कसा करावा हे देखील आपल्याला या समुद्रमंथनामधून शिकवण मिळते. हा ऐरावत हत्ती इंद्राने आपलं वाहन म्हणून ठेवून घेतला. त्यानंतर कौस्तुभमणी निघाला. कौस्तुभमणी हा भगवान शंकर भगवान विष्णूंनी आपल्या हृदयावर धारण केला. जेव्हा आपण मंथन करतो त्यावेळेस आपल्याला काही चांगल्या गोष्टी देखील भेटतात आणि आपल्या मनातले वाईट विचार निघून गेल्यानंतर आपण परमेश्वराच्या आणि ईश्वराच्या भक्तीला प्रा जात असतो. आणि जेव्हा आपली भक्ती श्रेष्ठ होती तेव्हा आपल्याला हा कौस्तुभमणीसारखं परमेश्वराच्या हृदयात जागा मिळते. त्यानंतर कल्पवृक्ष निघाला, जो स्वर्गात देवता घेऊन गेले. कल्पवृक्ष देखील आपल्याला मागितलेल्या सर्व गोष्टी पूर्ण करतो असा हा वृक्ष. तेव्हा मंथन केल्यानंतर आपल्या देखील सर्व मनोकामना इच्छा पूर्ण होत असतात, कारण आपण आपल्या वाईटावर विजय मिळवत असतो आणि आपल्या चांगल्याला पुढे आणत असतो. त्यानंतर वारुणी देवी निघाली. वारुणी देवी म्हणजे मदिरा. जेव्हा काही वाईट गोष्टी देखील निघतात तेव्हा आपल्याला काम मद्यधुंद आपण अवस्थेमध्ये जात असतो, त्यावेळेस आपण वेळीच सावरलं पाहिजे, तरच आपल्या जीवनाला एक निश्चित असा आकार मिळतो. ही वारुणी देवता म्हणजेच मदिरा यांचं सेवन असुरांनी केलं होतं. लक्ष्मी माता निघाली. लक्ष्मी मातेला तर प्रत्येकजणच पा पाहिजे होतं लक्ष्मी माताला मिळवण्यासाठी, परंतु स्वतः लक्ष्मी मातेंनी श्री विष्णूंना वर म्हणून निवडलं. याचं कारण असं की लक्ष्मी ही त्याच्याकडे जाते ज्याच्याकडे धर्म असतो, जो धर्मासाठी काम करतो किंवा जो सत्य, न्याय आणि चांगल्या गोष्टीचा स्वीकार करत असतो, सत सत्कर्मानं वागत असतो, त्याच्याकडेच पैसा जात असतो आणि तोच पैसा टिकत असतो. म्हणून लक्ष्मी माता देखील तिकडे गेली. त्यानंतर अप्सरा रंभा निघाली. अप्सरा रंभा म्हणजे काय की लालच आणि कामवासना यांचं प्रतीक असतं. हे आपल्याला देखील या प्रत्येक वेळेला लालच आणि कामवासना याच्यावर नियंत्रण मिळवता आलं पाहिजे. चंद्र देखील निघाला. चंद्र म्हणजे शांत, शीतलता, मनाला थंडावा आणि प्रसन्न देणारा. जेव्हा आपण एखाद्या गोष्टीचं मंथन करतो, आपल्या कार्याचा विचार विनिमय करतो, त्या त्या वेळेला आपल्याला एक प्रकारे मनाला समाधान देखील आणि शांतता देखील प्राप्त होते. कारण आपण कुठं चुकलो आहोत ह्या देखील गोष्टी आपल्याला समजतात किंवा भविष्यात आपल्याला काय करायचं आहे किंवा कोणत्या गोष्टी टाळायच्या आहेत याचं आपल्याला ज्ञान होतं आणि त्यामुळे आपल्या मनाला समाधान आणि शांतता प्राप्त होते. हेच चंद्रमेचं प्रतीक, ज्याला शंकरांनी आपल्या मस्तिष्कावर, आपल्या डोक्यावर धारण केलं होतं.
पारिजात वृक्ष देखील निघाला, तो वृक्ष स्वर्गात गेला. त्याचप्रमाणे पारिजात म्हणजे ज्या वृक्षाला आपण जेव्हा थकतो तेव्हा स्पर्शाने आपल्याला एक आपले स्पर्श जर केला तर आपला थकवा दूर होतो, असं पारिजात वृक्ष असतं. पंचजन्य शंख निघाला, हा देखील एका विजयाचं किंवा एका चांगल्या गोष्टीचं प्रतीक आहे. हा शंख भगवान विष्णूंनी आपल्याकडे घेऊन ठेवला होता. आणि त्यानंतर धन्वंतरी आणि अमृत कलश निघाले. विष्णूंनी मोहिनी रूप घेऊन ह्या अमृत कलशामधून देवतांना देवतांना त्यांनी अमृत प्राशन करून घेतलं. अशा प्रकारे हे आपल्याकडे महाकुंभ अशा प्रकारे साजरा होतो, जे की समुद्रमंथनाच्या ह्या कथेपासून ह्या महाकुंभाला प्रारंभ.